महाराष्ट्र दिनानिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या दिनानिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी गणेश निहाळी, अमृत नाटेकर, विठ्ठल उदमले, संतोष देशमुख, दिलीप पवार या अधिकाऱ्यांसह महसूल विभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आदर्श तलाठी पुरस्काराचं वितरण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आला. तर याच वेळेस महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या दिनानिमित्त अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्या हस्ते मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या छतावर आज सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळेस प्रशासकीय इमारतीतील सर्व विभाग प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.